पावसाळ्यामुळे पोलीस भरती 2 महिने उशिरा घ्यावी, पोलीस भरतीचा अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांची मागणी आहे. एकाच दिवशी राज्यातील सर्व जिल्ह्यातील पेपर घेऊ नये. काँग्रेस नेत्या यशोमती ठाकूर यांच्याकडे निवेदन देऊन मागणी करण्यात आली. यशोमती ठाकूर यांनी तातडीने गृहमंत्री फडणवीसांकडे या संदर्भातलं पत्र पाठवलं आहे. कारण पावसाळ्यामध्ये पोलीस भरतीसाठी विद्यार्थ्यांना धावताना अडचण निर्माण होते, त्या अनुषंगाने आता विद्यार्थ्यांनी राज्यातील इतरही राजकीय नेत्यांना या संदर्भात पत्र दिलेलं आहे.
आमची जी पोलीस भरती आहे, जी राज्य सरकारनं काढली, त्याबद्दल आमचा धन्यवाद सगळ्यांचा. पण सर, ही भरती पावसाळा असल्यामुळं 2 महिने लेट घ्यावी ही आमची नम्र विनंती आहे. त्याला कारण असं आहे सर की पावसाळ्यामध्ये जर समजा मुलांनी जर धावलेत किंवा प्रॅक्टिस जर केली तर नक्कीच मुलांचं नुकसान होईल आणि याचा कुठंतरी भुर्दंड या संपूर्ण मुलांच्या पोलीस भरतीवर नाही तर संपूर्ण आयुष्यावर पडेल. म्हणजे तुम्ही या पोलीस भरतीला फक्त पोलीस भरती म्हणून पाहू नका, तर याला तुम्ही विद्यार्थ्यांचं आयुष्य म्हणून पहा, नक्कीच तुम्हाला समजेल. मला असं वाटतं की ही पोलीस भरती 2 महिने लेट गेली पाहिजे.